परभणीमध्ये गेल्या काही दिवसापासून संविधानाच्या प्रतीची विटंबना झालेली आहे आणि त्या विटंबनेमध्ये, आंदोलनामध्ये काही निर्दोष आमच्या कार्यकर्त्यांना धरपकड केली, मारहाण केली. त्याच्यामध्ये आमचा एक शहीद जवान भीमसैनिक काय ना हां, सोमनाथ सूर्यवंशी व परभणी जिल्ह्याची लोकनेते, महाराष्ट्राचा बुलंद आवाज लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब यांचंही त्या चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे आणि त्या चळवळीमध्ये दगदगीमध्ये त्यांचाही प्राणज्योत मावळलेली आहे.
सोमनाथ सूर्यवंशी.
तेव्हा त्यानिमित्तानं या दोन शहीद शूरवीरांना या ठिकाणी मानवंदना महाराष्ट्रातल्या अनेक नामवंत कलावंताच्या वतीनं आम्ही दिनांक 4 तारखेला या ठिकाणी भव्य असा शांती मार्च गायन काव्यरूपी श्रद्धांजलीचा कार्यक्रम या शांती मार्चचा दुपारी 1 वाजता बाबासाहेब पुतळ्याच्या परिसरामध्ये सगळ्या कलावंताला जमायचं आव्हान केलेलं आहे आणि सगळ्या कलावंताच्या उपस्थितीमध्ये बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून शांती मार्च ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियाची महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, गायक, गीतकार, संगीतकार विष्णू शिंदे आमच्या कलावंताचे नेते यांचं संघ आमच्या सर्व परभणी जिल्ह्याच्या मराठवाड्यातून महाराष्ट्रातून आलेल्या कलावंतासोबत आम्ही शांत मार्च त्या सोमनाथ सूर्यवंशी ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणावर ही शांत मार्च काही घोषणा न देता, काही दांगडधिंगा न करता हा शांती मार्च त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियाचं सात्वन करण्यासाठी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध विष्णू शिंदे हे आणि आमचे लाखो येणारे कलावंत अशा पद्धतीनं जाणार आहेत.
शांती मार्च कसा असणार आहे?
त्याचप्रमाणे तिथून लोकनेते दिवंगत विजयरावजी वाकोडे साहेब यांच्या घरीसुद्धा आमच्या सर्व कलावंताच्या वतीनं शांती मार्च हे रॅली जाऊन त्यांच्यातसुद्धा प्रतिमेचे आम्ही तिथं पुष्पहार घालून स्वागत करणार आहोत, अभिनंदन करणार आहोत अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर दुपारी एक
कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची राहणार आहे?
या ठिकाणी
गायक मंडळी तर ठीक आहे, आता विष्णू शिंदे साहेब महाराष्ट्राचा एक मोठा, फार मोठा गायक आहेत, ते जर सोडले तर आणखी कोणी प्रमुख उपस्थित राहणार आहेत?
या ठिकाणी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका ज्यांचं पूर्ण आयुष्य गेलं अशा ज्येष्ठ गायिका चंद्रकला गायकवाडबाई मुंबई, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका वंदना खोब्रागडे अमरावती, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका ज्यांचं मंजुषा शिंदे पुणे आणि असंख्य कलाकार या ठिकाणी, असेच नामवंत कलाकार सर्व या ठिकाणी या दोन्हीही योद्ध्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. परभणी जिल्ह्याच्या वतीनं, मराठवाड्याच्या वतीनं सर्व कलाकारांना आवाहन करतो, परभणी जिल्ह्यातील सर्व संविधानप्रेमी, बौद्ध उपासक, उपासिका, सर्व जाती धर्माच्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावे असे आवाहन करतो. मी शाहीर नामदेव लहाडे. जय भीम, जय भारत, जय संविधान.